नमस्कार, मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावी आहे कोकणामध्ये, घराच्या इथे आणि खूप गरमी होते. मे महिन्याचे दिवस आहेत आणि आत्ता एक 34 डिग्री सेल्सिअसची गरमी आहे. आज खूप गरमी होते, म्हणजे तुम्ही उन्हामध्ये फिरूसुद्धा शकत नाही. घरा शेजारी आहे मी बघा. तुम्हाला आता घरचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. खूप वेळा पाहिलं आहे तरीसुद्धा बोलो आज ना खूप गरम होत होतं, म्हणून बोललो एक व्हिडिओ बनवतो. आणि काल आहे ना एक हलक्याशा पावसाच्या सरी लागून गेल्या. हलका म्हणजे एक अर्धा तास पाऊस पडला, तो पण एक छोटासा मी व्हिडिओ बनवला होता कालचा. बघा, सर्व आहे ना काल भिजलं होते, खूप पाऊस पडला होता काल अर्धा तास. ते आबोलीचं झाड आहे, पाहिलं का? ते बघा, आबोली ना फुलली आहे मस्तपैकी सुंदर. वाडीतून एक आपण ना राऊंड मारू. दुपारचे 2 वाजता एवढं ऊन पडलंय बघा. जेवण करून जरा बोललो फिरून येतो. आलो आलो, येतोय. बेड्यावाल्याकडे जाऊया, नाही तर काय आहे, गुरं आतमध्ये येतात ना, बेड्या लावून घ्यायचा. पाहुणे इलेले दिसतात बाबा मिलिंदाकडे. म्हणे आलाय. कोकणात आल्यावरती आहे ना कैरी तोडायची एक वेगळीच मजा असते बघा. पाहताय, हे बघा आंबे, हे बघा. हा, एवढे आंबे भेटले, अजून आहेत खूप वरती.
नाही, एवढेच खांदे धरले ते.
हा ना, नाही ती पण धरली आहे.
तेच म्हणतो, हे काय एकच खांदे म्हणतो.
हे बघ, हा रे मस्त जबराट. चले बाय, बस हो गया अभी. खूप सारे भेटले बघा.
ठेव, ठेव.